सांगितलं रे.
फायनली इकडे बावड्याचा बर्थडे करायला घेतलेला आहे बघा. आणि तात्याने ववळलेलं आहे, तुमच्या दाजींनी ववळलेलं आहे, मी पण ववळलेलं आहे. आणि आता केक कापायचा आहे. तरी तर कोणच नाही, तुम्हाला तर माहिती आहे सगळीजण बारामतीला आहे. तात्या गेलता कार्यक्रमासाठी, तर तात्या आणि भैया इकडे आले तर आणि बावड्या पण आलेला, तुम्हाला सांगितलं होतं सकाळच्याच व्हिडिओमध्ये.
काय करताय?
ते आज नाही होती सांगितलेलं त्याला, मग असं कर, ते असा करायचा.
आणि त्याचबरोबर टीव्ही पण जोडून द्यायची होती. काय झालं? कार्यक्रम कसा झाला तुझा मग?
ते एक जणाला म्हणलं शाहरुख खानची पोज मारा, त्याला असं
शाहरुख खान करायला लागलं.
हा
करून दाखव रे म्हणलं, असं करा आणि असं करा, तेव्हा असं करायचा म्हणलं.
हा हा
रानात बुजगावून नाही उभा केलं म्हणलं, लय हसले त्याला.
तू लय भारी केलंय आता.
हम्म.
हं.
चला,
तर आता विषय होय, कार्यक्रम कसा झाला तुझा?
लय जोरात झाला, लय एक नंबर ते लय जोरात.
एक नंबर. उद्या व्हिडिओ मध्ये बघायला भेटन. दाजींला यायचं होतं, अरे काय ह्याने उशीर केला यायला.
त्याच्यात साऊंड क्वालिटी खराब होती, सगळे म्हणजे असे म्हणजे फ्रेश एकदम,
हम्म, हम्म.
हं.
लय हसवले.
मजा आली असेल एकदम.
चला आता केक कापून घ्यायचा आहे. छोटा मोठा केक आणलेला आहे आपल्या गावातून.
हा शंभू, असे रील घे, असं महाग परत शंभू दिसली पाहिजे. स्टार्ट कर.
केक कापा चला.
हा चला.
रेडी का?
हा
हा
हम्म.
टायमर नाही ना लावला?
हा नाही की लावला. हा चल.
टाळ्या वाजवायला तयार आहे तिकडे.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Bawdya, happy birthday
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Bawdya, happy birthday to you.
बासकी
to you, happy
cake जरा, केक तर.
Cake कापला का पण?
birthday.
कापला. बाया कमी पडल्यात म्हणून ह्या दोघांनी ओवळ, पांडूनी दाजीने. काय करता आता, एकटाच आलो मी निघून.
काय केलं दाजी माहिती का? पुढं धालगडे सर नाही ते एन डी कुठला रे तो, अं, कुठला सर आहे बघ ते, एन डी का काहीतरी, एन डी कुठला sir, N D Kamble sir भाषण कर, एन डी कांबळे का, हा एन डी का, हा ती भाषण करत होता का ते हिंदीला कुठलं बोलणार ते भाषण करत होता.
हा N D Kamble sir. हा इंग्रजीत जाड्याला गुट्याला काळ्याला. हम्म.
मी मागे बसलो, शंभूला सागरा सांग शूट कर, हो हे बघ असं केलं मुद्दा, असं असं केलं, लगेच पुढं टाळ्या सगळ्यांनी वाजवल्या लाईव्ह मध्येच. ते व्हिडिओ आहेत.
काय घेणं देणं नाही काय, नुसतं तंबाखू मारल्यामुळं.
हा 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 तमा- सगळ्यांना सांगितलं माझ्याजवळ बसले म्हणलं बघा आता लाईव्ह माझ्या अशी अशी तंबाखू मळली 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 आणि मध्येच असं केलं, सगळ्यांनी पुढे टाळ्या वाजवल्या.
हा, इथं काय?
तो व्हिडिओ सागरच्या मोबाईल मध्ये घेऊन दाखवतो.
बस, चल चल चालतं करा.
चला रेडी, रोलिंग कॅमेरा. काय झालं की आता?
ऍक्शन झाला की आता चारा की.
झालं, चारा चाराच राहिला.
तर चला आता बावड्याचा बर्थडे छोटा मोठा झालेला आहे.
हा
आणि बावड्यासाठी आहे ना तिकडं होक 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 तू खाय ना म्हणून ती स्वतःने खाल्ला.
हा
घरी त्याच्या मित्रांनी दोन तीन केक आणून ठेवले तर.
जा. अरे इकडे काय लागलं आईस केक, लवकर दे.
ए बॅटरी जा बरं इकडं माया.
हम्म.
आईस केक आहे, लवकर इरगळ पटकन तोंडात टाक.
बघ कसं चाललंय.
हम्म.
हा.
हम्म. दाजी लवकर घ्या.
काय झालंय आता ताईने ओवळून घेतलं दाजीने आणि पांडूने पण.
<laughs> हम्म.
हा.
अरे लय मेणबत्ती पशी नेऊ नको पुढं दिव्या पशी आईस केक आहे.
पण कशामुळे तुम्ही ओवळला सांगा बरं दाजी?
काय ते बाया बाया कमी पडल्या, आता काय करायचं?
बाया कमी पडल्या म्हणा की. आणि केलाय आता संध्याकाळ होऊन गेले.
रानातले होते.
मी एवढ्या रात्री बड्डे केला, मी गपचूप एकटा आलो इकडे निघून. ते पांडू तिकडं आला, घरच्या घरीच केला इथं बघा.
साधा आपला छोटा मोठा.
मस्त पण झाला, काय नाही.
हा.
दाजीचं प्रेम बघा माझ्या. तर पावसा पाण्याच्या गावात गेलं, घेऊन आलं. पांडू पण आला तिकडनं.
मी केक चारते.
चालताय केक.
हॅपी बर्थडे.
प्रियंका जाऊ नको म्हणत होती मला, माणूस जाऊ धरलं.
म्हणत होती कालच, म्हणत नाही सकाळी तुम्ही नाही जायचं आज, नका जाऊ किंवा काय आज का बोलवतात.
हो हो लावतच नव्हती मला. हा अगं येतो म्हणलं लगेच जाऊन.
हं.
मग नको, लय झालं जेवायचं मला एक तर.
धर पिलू.
अपना कहा जो पिया तूने मुझे मैं मीठे मीठे.
केक जरा फ्रेश चांगला दिसतोय, म्हणलं गावात भेटतोय का नाही असा काय माहिती जरा.
चांगलं चांगलं नाही चांगलं.
अगं बाय बाय, गावावर किड बरं घडले. दाजीलाही चारला काय तर कोण नाही आता केक खायला कोण आता इथं.
तसंच असतं, तू नको म्हणतो. हे धर अजून. आपण फ्रीज मध्ये ठेवून खायचा, कारण राहणार आहे शिल्लक, कोण नाही सगळा खाणार.
कोणी आपण होते. पोर असते तर संपला असता.
हा.
म्हणे केक, म्हणे केक खायचा.
ताय ताय पटकेन भाजी टाकी जेवायला.
हा ती पण खातोय केक, ती पण
हम्म?
त्याला बी कंटाळा आलाय.
खातोय केक.
पटकेन टाक भाजी. थोडं चार घास खाऊ दे कारण गेलं की पूजाने केलं नसणार.
आता भाजी बनवायची आणि जेवण करायचं. तर तात्या जायचं म्हणतो, त्याला मी म्हणते नको जाऊ थांब म्हणून, पण तात्या काय ऐक नाही. हम्म
जातो त्याचं काय नाही.
होय, कस काय वाटलं मग बर्थडे छोटा मोठा?
काय नाही, इकडे बघा ताई दाजी सकाळ धरणं कॉल करत होते, रात्री पण केलता की उद्या चल तू ये, पांडूचा कार्यक्रम आहे आणि उद्या तुझा बड्डे. तर आम्हाला काही कांद्यामुळं पावसामुळे येणं होत नाही. तर लहान लेकराच्या समजायला हजेरी असते, पण आता मोठ्याचं दाजीला म्हणून नको येऊ. ताईने दाजीने बोलवलं, दाजीने वेळात वेळ काढला आणि गावात जाऊन केक घेऊन आले माझ्यासाठी.
हम्म.
आणि ताईने रस आमरस वगैरे केलं आणि दाजीने आता मटण पण आणलंय गावातनं. तर मस्तपैकी आम्ही जेवण करतो. घरच्या घरीच केला बड्डे. बाया पण कमी पडल्या म्हणून त्यांची जागा पांडूनी दाजीने चालवली, त्याबद्दल त्यांचं पण आभार मानतो मी.
हम्म.
काय करतात ते रानातली वस्ती
आणि मस्त केक आणला.
अरे ती
कोणाला
रान
पाठीमागचा बाबा बघतोय केक खायला, त्याला कधी चारायचा? ती म्हणतोय मला नुसतंच उभा केलंय राखण, केक चार नाही तर.
रानातली वस्ती. प्रियंका भीती त्याला.
हा
दाजीने काय आणले याच्यावर काय
काहीतरी असते.
Happy birthday.
Happy birthday.
Happy birthday का
हा तू म्हणतोय मला हळूच कांद्याची मालकीन होय रे.
कांद्यामुळे येता नाही आलं.
कांद्यामुळे येता नाही आलं ना, आल्यावर तो मामाने टीव्ही जोडला.
हा हा.
तो ह्याच्यात बसना तर असा तिरका बसवला या. म्हणलं असं भिंतीलाच फिट करावा, पण पप्पा नको म्हणले त्याला नाही का, परत अजून बरंच काय काय करावं लागतं त्याच्यामुळं.
चालतंय असं आता.
हम्म काय म्हणता?
चालतंय, काय नाही.
चला झालेला आहे बर्थडे मस्त असा. तर तुला तिकडे मित्रांनी केक आणून ठेवले, त्याचं काय करायचं आता?
ठीक आहे.
हा
ती कपा ह्यात केक ठेवले तर
फ्रीजमध्ये का कपाटात?
प्रियंकाने कुठं घेतात फ्रीजमध्ये ठेवतात.
हा
खाते ना पोरं आता उद्या का म्हणजे मित्रांना उद्या जाऊन भेटायला लागेल मला.
भेटावं लागन की अरे तुझ्यासाठी मित्र घरी आले, केक घेऊन आले आणि तू इकडं म्हणल्यावरती. हम्म चला हे मी ठेवते आता देवापाशी. मस्त असं स्वयंपाक बनवायचा आहे. ओके वा ओके. ह्यांचं काय चाललंय? उठ आता, केक संपवायचा सगळा.
हा नाही झालं की
हा हे फुलं
खातो की.
तात्याने चिमणी खाल्ली.
चिमणी खाल्ली का?
हा केक कापायची आधीच खाल्ली तात्याने चिमणी.
ए चिमणी का खाल्ली तर?
<laughs> कुठे गेला तात्या? मस्त असा टेबल घरातनं खाल्ला बाहेर आणि बाहेरच खुल्या वातावरणात आम्ही बर्थडे साजरा केलाय. कसलं दिसतंय या, अरे उजेड दिसतोय बावड्या.
मस्त लागतं केक.
नऊ वाजले संध्याकाळचे. तो तिकडची नारळाची झाडं दिसतात. गाडी इकडं उभा केली बघा. हो काय बावड्या, किती उजेड दिसतोय.
हम्म. हम्म.
वाटत नाही असा अंधार पडलाय म्हणून. नऊ वाजले तो इकडचं नारळाची झाडं.
भारीतला. तुझा कधी बर्थडे?
<laughs> माझा वय नऊ तारखेला.
पाणी चांगलं आहे ना?
हम्म एक बर्थडे आपण मधल्या घरात केलेला इथं, त्यावेळेस इथं घरात.
असलं केक भारी लागतात.
हम्म, मस्त झाला केक.
हा छान लागला. संपला की थोडा राहिलाय, खावा खायचा असला तर.
मी खाल्ला की आता लय.
तर चला व्हिडिओला करतो इथं चेन. म्हणलं छोटा मोठा बर्थडे केलाय भावड्याचा, कसा झाला कसा नाही ते तुम्हाला पण सांगावं दाखवा, नाहीतर तुम्ही माणसान
मला दाजीचा केक आवडला.
हम्म? काय?
आवडला ना परत तुम्ही माणसान भाऊ घरी आला तरी बर्थडे नाही केला, केक नाही आणला.
मग काय.
धर पिल्या फुल, कुठे गेलं पिलू?
नाही नको मला ती क्रीम नाही बरोबर. पाव लय भारी लागलं.
पाव खा मग. मला पण ह्याचा पावच आवडतो क्रीमपेक्षा. चला बाय बाय, गुड नाईट.